पर्यंत आपण जाणार आहोत. तर मला काही एक दोन गोष्टी ज्या इथे मांडायच्या आहेत त्या आपला बौद्ध समाजाच्या एकतेच्या किंवा बहुजन समाजाच्या एकतेबद्दलच्या. लहरों से डरकर नैया पार नहीं होती, लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता रमाईंचा. ज्या या जेवढ्या ऐतिहासिक आपलं बुद्धगया महाबोधी विहार आहे आणि ह्या मुक्ती आंदोलनासाठी आमच्या भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहे, मी त्यांच्यासाठी सर्वप्रथम त्यांना वंदन करून टाळ्या वाजवू इच्छितो. सर्वांनी महिलांसाठी टाळ्या वाजवा.
सर्वांनी इकडे लक्ष द्या.
सर्वांनी इकडे लक्ष द्या. रॅलीला सुरुवात होण्यापूर्वी आपण सर्वांनी अगदी एकामागे एक असे उभे राहण्याचा प्रयत्न करा. आपण समता सैनिक दल महामानव डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला सॅल्यूट देतील. आपण सर्वांनी सॅल्यूट द्यायचं आहे आणि मग रॅलीला या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे.
सूचना लक्षात आली आपल्या की स्टार्टिंगला सुरुवातीलाच आपल्याला इथे थोडं पाठी जायचंय आणि सैनिक दादांना पुढे यायचंय. सैनिक दादा, सैनिक ताई, आपले समता सैनिक दलाचे जे युनिट आहेत.
है, क्या कह रहे हैं हम? अजी हम जो कह रहे हैं वो सब दुरुस्त है. चार वर्ण का तो यही पे दस्त है. भीमराव मेरा तो गौतम परस्त है, है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
आणि त्या पाठी पुरुष उपासक आणि मग पाठी सर्व ज्यांना येते. हा, आणि आपल्याला तीन तीनची पेअर करायची. लहान मुलं असेल तर तीन करा किंवा मग दोन दोनची पेअर करायची. पेअर म्हणजे दोन दोनची जोडी, जोडीने चालायचे आणि आपल्यासोबत असं त्या पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला निघायचं. ठीक आहे. विलास खरात सर यांना आमंत्रित करतोय.
आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, भिक्खू महासंघाचा, भिक्खू महासंघाचा. जय भीम.
हॅलो, या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक सुभाष देसाई साहेब हे सुद्धा आपल्या या महाबोधी महाविहार याला आपल्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. राष्ट्रवादी पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. धन्यवाद. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. धन्यवाद. जय भीम.
जग में बुद्ध का नाम है, ये जग में बुद्ध का नाम है, ये जग में बुद्ध का नाम.
या ठिकाणी ज्येष्ठ साहित्यिक लोकशाही संभाजी भगत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तरी त्यांचं सर्वांचं जनतेच्या वतीने, आंबेडकरी अनुयायांच्या वतीने ते स्वागत आहे. महाबोधी बुद्ध मुक्त झालाच पाहिजे, महाबोधी बुद्ध मुक्त झालाच पाहिजे. आपल्याला संबोधित करतील.
सगळ्या आजचा हा मोर्चा मोठ्या प्रमाणात लोक निघालेले आहेत, लोक रस्त्यात आहेत, लोक येणार आहेत. मी मागच्या दोन दिवसापूर्वी आपल्या तिथे साखळी उपोषण चाललं होतं. तुम्हाला माहित आहे की माझं नाव भगत आहे, मला पुढचं दिसतं. या अंधश्रद्धेतील भाग सोडून द्या. पण भगवान गौतम बुद्धांनी आम्हाला जी काय दृष्टी दिलेली आहे त्याचा मी सांगतो की या देशामध्ये त्याच्या आधारानं अनेक ठिकाणी, फक्त बौद्ध गयाला नव्हे, अनेक ठिकाणी इन्क्रोचमेंट आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच लेण्यांमध्ये आणि बऱ्याच आपल्या स्थळांमध्ये एन्क्रोचमेंट झालेली आहे. आपल्याला तिथे पहिलं महाबोधी विहार जे आहे ते मुक्तीचं आंदोलन हे आपल्याला प्रायमरी आहे आणि त्याच्यानंतर जिथे जिथे आपल्या लेण्या आहेत.